पहिल्या गाण्याचा केक कापला.
शपथ घेऊन सांगते, आता पॅटीस खाऊ. कमेंट करत, अरे आमचा मॅक गेला, मॅकच्याच तंगड्या खाते वाले.
घरी जाऊन मार खाणार रे, बायकोचं नाव कोण देईल? या साईडला म्हणजे तुम्ही स्टार्टिंगलाच बघितलेले असेल, हाच तो चेहरा एवढा भारी दिसत होता. 7-8 दिवस आम्ही पालखीत चालत जायचो ना, तेव्हा तो तुमचं गाणे ऐकत जायचो. खरोखर खूप व्हॉट्सअपवर कोणी कोणी काय ठेवलंय, श्रुतिका बोलेल पप्पांनी नाही सांगितलंय, मी नाही येऊ शकत 13 दिवस, पप्पा नाही बोलले. बाईका बोलले माझा डाएट प्लॅन चालू आहे.
जावयाला कमी पडते तर पडते, तुला काय कमी पडलं आता?
जेवायला. गाईज, सो आज आम्ही चाललो आहे मम्मीच्या स्क्रीनिंगला. आमचा वेळ होता, घड्याळ कुठं?
चल रे.
घड्याळ दाखवू दे. 7चा टायमिंग होता.
स्वतः येता लेट.
नाही, दोघं फोन नाही उचलीत. तर आम्ही, मम्मी, आपल्या गाण्याचं नाव काय?
काय पाहिजे जावयाला.
काय पाहिजे जावयाला. आणि या गाण्यामध्ये पप्पाने पण ऍक्टिंग केली आहे ना?
हा, पप्पा आणि आम्ही येऊ.
चला, आम्ही आता निघतोय आणि इथे दुखी आत्मा आहे. सूर संग्राम खेळवून आले वाटते, तिचा आवाजच गायब झालाय. आणि पनुताई, ए पनुताई.
पनुताई.
झोपली का तू? मग ठीक आहे ना, आता झोप जा ना. घेतले 28 मिनिटं तरी काऊर जापत बोल. ठेव ठेव, निघलो आम्ही, निघलो. चलो बाय, भेटू उद्या पुन्हा, परवा कधीतरी भेटू. बाय. आज भाईनी मोठी गाडी सोडून छोटी गाडी घेऊन आलाय का? असं कारण काय?
आयसीजी पाहिजे, ट्रॅफिक होती ना इथं.
ऍक्च्युली मला असं बोलायचं होतं, मोठी गाडी सोडून छोटी गाडी घेऊन आला, मग छोटी आणि मोठी ते मिक्सअप केलेला होता. ट्रॅफिक, अरे खरोखर ट्रॅफिकचा असा डेंजर काम आहे ना, तुम्हाला माहिती आहे. मी याला बोललो 20 मिनिटांत पोहोचतो, घंटा इथपर्यंत आलो, कळव्यापर्यंत, टोलनाक्यापर्यंत जो बंद केलेला मनसेवाल्यांनी. त्याच्यानंतर जो यायचा होता ना, धूल प्लस ट्रॅफिक एकदम डेंजर आहे. आणि आज स्क्रीनिंग आहे बाबा, मम्मी पप्पा बघा, A1 जोडी, A1 जोडी. तर स्क्रीनिंग आहे आणि बघूया गाणी आपला उद्या. स्क्रीनिंग आज असेल, गाणी उद्या युट्यूबला येईल, बरोबर?
युट्यूबला.
ओके, सो तोपर्यंत आला असेल. खाली लिंक दिलेली आहे मी गाण्याची. आणि गाण्यात तुम्हाला जो सध्या ट्रेंडिंगला आहे तो प्रसाद काहीतरी नाव ना, थले.
प्रसाद टोले.
टोळे, टोळे, प्रसाद टोळे, तो सुद्धा आहे. त्यांची काहीतरी असेल, तो असतो काहीतरी कॉमेडी सीन असेल, असा मला एक हे वाईब येते, नाही का?
कॉमेडीच आहे.
हा, ते नक्की. आता आपण जाऊ, स्क्रीनिंग असल्यावरती मी थोडीशी फुटेज टाकेन, पूर्ण 4 मिनिटाचं गाणं नाही टाकणार.
त्याच्यात आम्ही दोघं जण आहोत.
मम्मी पप्पा आहेच ना मम्मी, तेच तर बोललो A1 जोडी.
हा.
मम्मी पप्पा आहेतच म्हणून, मम्मी पप्पा आहे म्हणून तर चाललोय तिथं. हा ते बोलतोय ब्लॉग मध्ये डायरेक्ट.
नाही, बरोबर आहे.
हा, आणि तिथे जाऊया, बघूया कोण कोण येतंय कोण कोण नाही. आणि तुम्हाला सांगू, ते हिरो लोक जरी का नसतात त्यांच्याकडे तरी आमच्याकडे वेळच नाही. आता उद्याची तयारी काय करायची आता मी विचार करतोय, कारण की पंकज भाऊच्या गाण्याचा उद्या शूट आहे, त्याच्यामध्ये पण अजून वेगवेगळे कलाकार असतील जे तुम्हाला गाणे आल्यावर समजेल. पण आता असा विचार चालू आहे की रात्रीचा इथून निघायचा का सकाळी पोहोचायचा, की भाईचा पासपोर्टचं काम करायचं.
हो.
तर चला आता अंजूरमध्ये चाललोय आपण आणि विक्की नाईकचा गाव आहे इथं. विक्की नाईक भाई लगीन झाला, आता जरा बाहेर पड तू, आता भेट मला तिथे जर भेटला ना तुला बरोबर.
तो अजून चिपकून राहिले.
हा आता बोलता मी बरोबर तुला, थांब.
ओमकार असे बाहेर निघे नाही तो.
<laughs>
पहिले तो फिरायचा. आता त्याच्याच घराशी चालली असेल आपण.
चलो चलो चलो. त्याच्या गॅरेज चालले. चला, भाविकाची बहीण आली आणि श्रुती आली आहे.
भाविकाची बहीण आली.
हा, कारण की भाविका एवढी कमी दिसते.
समजलं, आता समजलं, आता समजलं, आता समजलं, आता समजलं, समजा समजा समजा.
<laughs> समजा देख तू, समजी समजी म्हणून तर बोललो भाविकाची बहीण आणि श्रुती आली आहे.
भाविकाची बहीण आलेली आहे. जुडवा बहीण घरी राहिलेली आहे, ती झोपली.
हा, आणि खूप बारीक झालेली आहे. कोणाला तिच्याकडून डाईट प्लॅन किंवा काही ट्रिक घ्यायचे असतील.
जिम लावा तिच्याकडे. चांगली जिम आहे.
हा, आणि तुम्हाला माहिती आहे जिम सोडल्यावरती परत खायला नाही चालू करणार आहे ती, जेवणावर हात ठेवून शपथ घेणार आहे.
नाही खात ती, नाहीच खात. शपथ घेऊन सांगते, आता पॅटीस खाऊन आलेली आहे.
<laughs> भाऊ काय बोलताय, बरं आहे ना एकदम? काय ट्रॅफिक कशी होती?
कोणता पॅकेज खाल्ला?
जाम ना भाई?
डायटिंग भाई.
यांना ट्रॅफिक बोलवते, यांना सांगा ट्रॅफिक आहे ही काहीच नव्हती.
कुठे ट्रॅफिक आहे?
भाई, तू भिवंडीलाच राहतो, आम्ही वाशी वाशी आहोत.
कुठे ट्रॅफिक आहे?
कोण बोलला ट्रॅफिक वगैरे असं काहीच नाहीये भाई.
कुठे ट्रॅफिक? शपथ मॅकची ट्रॅफिक नाही
कपलास मॅक कपलास.
आणि माझ्यावरती कृष्णांचा आशीर्वाद आहे, सो कोण किती खोटा बोलला त्याला अपोजिट उलटा लागतं.
आमच्याकडे. या या
<laughs>
भाई, तुला रिवर्ट केला.
आता जी ट्रॅफिक आहे ना, त्याला मी ट्रॅफिक बोलतच नाही.
ही नॉर्मल आहे, हिला ही नॉर्मल म्हणजे चालते, ही चालते.
नॉर्मल ही कशी पीकावरची ट्रॅफिक आहे. पब्लिक सुटले ऑफिसवरून, जॉबवरून, ती त्यांची गर्दी आहे, ट्रॅफिक नाही.
बरोबर बरोबर,
जेव्हा ट्रॅफिक लागेल ना, जेव्हा ट्रॅफिक लागेल ना तुम्हाला आमच्या एरियात फोन कराल, हॅलो विक्रांत, तुमच्या घरी आम्ही स्टेला आहे, तर तोपर्यंत गाडी इथेच राहील.
तेव्हा समजल. <laughs>
<laughs>
चल विक्रम भाऊ, तुला भेटून खूप बरं वाटलं, खूप छान मुलगा आहेस तू. आणि me कमेंटमध्ये परत सांगा
Thank you so much.
एकत्रच आले ना? काय
गाईज आणि गाईजच्या म्हशी हो. <laughs> हे बघा इथे काय आणलं दादांनी घेऊन आलेले मस्त. हे पोरीला थोडीशी बी लाज नाही वाटत.
तिने घेतला पण नाही बघ. मी घेतला नाही, मला मॅकने फक्त टिश्यू दिलाय चांगला.
कोणी घेतला नाही? घे तुझ्या डाईटची शपथ का तुम्ही काहीच खाल्ला नाही.
मॅक.
माझी शपथ बिंदास घे, मला काही फरक पडत नाही. भाऊ खाला का नाही करा सांगा. बघ कोण कोण हे बघ, शपतीनी वही काही होत नाही.
गुंडालशील लवकरच सगळी कोटीच्या कोट्याच्या येतील ते. तू तुझा कोण एकदाच एकदाच गुंडालशील
बॅनर लावशील ना माझा?
100%.
ते लावशील? काय लिहशील?
तन्मयला सांगेल.
मिसिंग मध्ये काय लिहिशील समज मी असलो नसलो तर?
फक्त फोटो. काय समजा ते समजा, फक्त फोटो.
शी कसं काय लिहशील नाही, कॅप्शन वगैरे पण नाही टाकशील?
कोणी हॅपी बर्थडे मेसेज करा, कोणी हॅपी बर्थडे मेसेज करा, कोणी भावपूर्ण श्रद्धांजली करा.
खूप वाईट, खूप वाईट. म्हणजे जिवंत असताना मी वरती ना समजा असा होणार ना लवकर, मग समोर एखाद्या टायमाला वरती गेलं, मी असं स्क्रोलिंग करून बघेन व्हॉट्सअपवर कोणी कोणी काय ठेवलंय.
बिचारा बिचारा माझा भाऊ.
श्रुतिका बोलेल पप्पांनी नाही सांगितलंय. <laughs> मी नाही येऊ शकत 13 दिवस, पप्पा नाही बोलले. बालिका बोले माझा डाएट प्लॅन चालू आहे. हा बोलेल मी कोणाकोणाला टाइम देऊ.
अरे भाईचा स्टेटस काय? आणि चिकन येऊन भाजी पण नाही काढत.
हा चिकन साला ते 13 दिवस भाजी पण नाही खात.
मी कमेंट करेन, अरे आमचा मॅक गेला, मॅकच्याच तंगड्या खाते वाळयो. चिकन खाशील, मॅकच्याच तंगड्या खाशील ना.
मग
नका. तर असे सिंगर आलेले आहेत. मला असं वाटतं की मध्ये आग पेटावा आणि जरा मजा घ्यावा नाही का, कॅम्पिंग टाईप. चलो पहिला काकेल येते इकडे आहे विक्की बाळ इथे.
मम्मी गेली. मम्मी कुठे आले?
ब्रो कधी आलास?
आता झालं रे, ट्रॉफिक खूप लागलेली.
वहिनी कुठे? आणि वहिनी कुठे?
परमिशन देते, आताच घेऊन आलो.
वहिनी ती तिच्या घरी आहे.
नक्की का? तू आज आला कसा काय वहिनीला सोडून?
आता ती बेबी झालं ना, मग तिच्याच घरी असेल.
हे पकड पकड, एक मिनिट पकड. काँग्रेस.
BJP congratulation.
<laughs> आणि मस्त विक्कीला भेटून बरंचसं हे झालं, कारण की आता तो रात्रीला येत नाही लग्न झाल्यावर ना आमच्या भंडाऱ्याला आला ना पालखीला आला. पालखीला असणारा व्यक्ती जो दररोज सकाळी उठतो होता आमच्या पालखीला 8 दिवस सोबत असायचा जोडीला माझ्या, पण आता येत नाही, लग्न झालं बदललं.
थोडे
बघता पुढच्या वर्षी तरी येशील का?
तुझ्या लग्नाला तू पण बदलशील घे,
कोण
तेव्हा तू सगळ्यांना विसरशील.
बरोबर बदलशील, तुझा पहिला बदलशील बघ तू.
भाविका काय वाटतं तुला?
हो बघू ना.
नाही नाही असं का
बदलला तर ऐसा केस वाढायची मॅक, तू बदललास मॅक, तुला भेटायला तुझ्या घरी येतो आम्ही.
ऐसा काहीच नाही होणार. नाही नाही असं काहीच नाही. रे घे
याच्या घराच्या यो कोणता या विला घर या
घे घे थोडासा,
खारेगाववाल्याचा
चल
हे घे थोडासा घे.
बांधून ठेवते
डाईट वर.
चला सुजित दादा भेटलेले आहेत आणि भेटलेले लवकरच, पण जरा मी खायावर लक्ष ठेवलेला होता. आणि दादांची भेट म्हणजे बदामाचे बादशाह जो गाणीचा ट्रेंड होता आणि गाणे वेगवेगळे येतच असतात, पण याची मी एक बोलणार दादाबद्दल, याची ड्रेसिंग स्टाईल एक नंबर असते, खूप छान असते. भले तो असं नाही, पण जेव्हा तो शोवर स्टेजवर असतो ना काहीतरी एक युनिक बघायला भेटतं आणि कोण बोलणार नाही की म्हणजे भारी वाटतं. मला आवडते ड्रेसिंग स्टाईल, खरोखर खूप आवडते. मी त्याची सॅमीशी पण बोललो. हा आज तर नाही नाही, पण जेव्हा पण तू शोला असतोस, मी केव्हा रील्स वगैरे वरती येतच ना एखाद्या टायमाला शोला.
तिथे गावड आहे.
आता अजून कुठेतरी गेलेला तेव्हा पण दिव्याची इकडं दिव्या दादरला कुठे गेले ना फंक्शन प्रभादेवीला, तेव्हा पण ती पण ड्रेसिंग डेनिम मारलेली होती, जॅकेट वाली, ती पण मस्त. मी बघत असतो, मला ड्रेसिंग बोलला ना काही तुम्ही तर मी बोलत असतो नेहमी मुलींची ड्रेसिंग आणि मला मुलांची ड्रेसिंग, मी तेच बघत असतो. पहिला सर्व पहिले पाय बघतो की त्यांनी शूज काय घातलेले आहे, त्याच्यावर आपल्याला जज करायचा का जर त्याची शूज परफेक्ट असते त्यांनी ड्रेसिंग वाला नॉलेज आहे. आणि तसंच असतं, जर तुम्ही पायात परफेक्ट घातलेलं असाल तेव्हाच तुम्हाला ड्रेसिंग सेन्स होत, कारण की कधी कधी कोण हा नाही, यांची मला माहिती ड्रेसिंग नाही, यांची मला माहिती ड्रेसिंग नाही का, यांना मी ओळखून.
सगळ्यांचे बघून घेतलं होतं
आणि स्क्रीनिंगला आहे वेळ, काय पाहिजे जावायला आणि यांना काय पाहिजे जेवायला, असं झालं यांचं आता.
काय पाहिजे? व्हेज की नॉन व्हेज?
नाही, ही डाईटवर आहे, ही डाईटवर आहे.
डाईटवर आहे.
हा, ही फक्त टिश्यू पेपर खाणार आहे भिजून ते पण.
खायला स्वतः घेतला आणि टिश्यू पेपर मला संभळायला दिले, बोलते समलून ठेव, बोलते मला लागेल. बहीण याच कामासाठी असते ना.
असू दे असू दे. आणि चलो कॉंग्रॅच्युलेशन या गाण्याबद्दल. आणि गाणी बघितलेलं असेल तर डिस्क्रिप्शन मध्ये गाण्याची लिंक दिलेली आहे, जाऊन गाणी कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि खूप सारे अजून प्रोजेक्ट येतील. Thank you.
सासू आणि आई हा चेहरा रीलवर एका चेहऱ्यामध्ये बघितला जाते. आमच्या लाडक्या सर्वांच्या लाडक्या अक्का साहेबांना इथं बोलवतोय, त्यांनी आमच्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे.
अक्का साहेब का लडका Kumara Kumara
Thank you so much. त्यांना सन्मानित करण्यासाठी मी बोलवतोय तन्वीला आमच्या.
मिनिट कुमार
तुमचे खूप खूप आभार. तुमची तब्येत खराब असताना तुम्ही ज्या प्रकारे शूट केलं आणि ज्या प्रकारे अभिनय केलात आणि ज्या प्रकारे इथं सुद्धा आता आलात, मला माहिती आहे कोणत्या कंडिशन मधून, एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
सुपर छान.
ज्या पद्धतीने त्यांनी केलं, खरोखर आमचे कांतीलाल काका खूप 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 आभार तुमचे. तुम्ही हे भूमिका साकारली. तुम्हाला इथं आमंत्रित करतो, कृपया सन्मानाचा स्वीकार करायचा.
तुला फुटेज येतो ही वाली.
आणि त्यांना सन्मानित करण्यासाठी मी बोलवतो आमच्या रॉकस्टार बँड टीमचे सर्वांचे लाडके व्यक्तिमत्व आमचे प्रकाश भाऊ.
होय नाही नाही तिकडं मॅचिंग
कारण
आठवलं
thank you so much. Ganpati Bappa,
Morya.
ज्याचं नृत्य तुम्ही सर्वांनी पाहिलंय, असा आमचा गिरीश दादा म्हात्रे इथं सुद्धा आहेत, ज्याच्या तुम्ही अभिनयाचे, ज्याच्या तुम्ही या सगळ्यांचे त्याला तुम्ही गाण्यामध्ये बघितलं असेल, रील मध्ये बघितलं असेल, त्याला मी इथं आमंत्रित करतोय सन्मानासाठी.
तसेच आमच्या या पंचकृषीमध्ये ज्याने ज्याच्या बॅटिंगने आणि बॉलिंगने तो महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा खेळतोय, तो रोज खेळतोय, रोज षटकार मारतोय, रोज ट्रॉफी जिंकतोय, रोज फायनल जिंकतोय, असा आमचा अजय पाटील इथं आहे. त्याला मी इथं आमंत्रित करतोय.
गाण्याचं नाव आहे काय पाहिजे
प्रसाद, प्रसाद, काय रे, काय व्हिडिओ काढतोय? आमच्या मावशीने फोन केलता. हा केलता तर काय करू? यांच्या गावच्या जगन शेटच्या पोरीचं लगीन करत आहे. मग मी काय बँजोवाला हो का? अरे तुझ्या व्हिडिओ बघून जगन शेट जाम मोठा फॅन झालाय तुझा. तो बोलतो पोरीचं लगीन करीन तर करीन, प्रसादशीच करीन. चल पटकन. काय बोलतो?
प्रसाद दादा. मम्मीची आणि पप्पाची एंट्री झालेली आहे. हो हो, तुझी भाविका.
सुजितला नाही बोललो तर मग असा म्हणजे का एक दिवस आधी माझी तब्येत बरी नव्हती, ऍडमिट होतो आणि सकाळी सुजितचा फोन येते. मी फोन आल्यावर मी आता याचा फोन उचलून याला काय बोलू असं मला म्हणजे टेन्शन आलं का काय बोलू मी पुढे. तर आता मला कॉल आले डायरेक्ट, म्हणजे माझंच काहीतरी असेल. तर सुजित बोलला कुठे आहेत? बोलला घरी. मग बोललो काय आहे बोल. नाही बोलते तुम्ही काय उद्या काम. मी बोललो मला दुसऱ्या कामाशी काही घेणं देणं नाही. मला फक्त तुझं काय आहे ते सांग. मग माझ्या घरात एक ऍक्च्युली म्हणजे
अरे बापरे.
पहिल्या गाण्याचा केक कापला.
चलो चलो चलो, कॉंग्रॅच्युलेशन. चलो चलो, जेताव जे पाठवता.
रिमोट.
गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, आई एकविरा माते की.
चल मग एक आई मुमेंट दे दे, टाकता येणार नाहीये.
हा, थोडं पुढे घे, थोडं पुढे, म्हणजे आपल्याला ऑडिओ पाहिजे.
मग मी काय बँजो वाला हो का? अरे, तुझ्या व्हिडिओ बघून जगन शेठ जाम मोठा.
गाणी बघितले नसेल तर बघा, खूप मेहनत आहे गाण्यात आणि मी सुद्धा शेअर करणार आहे. उद्या सकाळी सकाळी आल्या आल्या गाणी शेअर होणार आहेत आणि खरोखर खूप गाणी भारी झालं. मी आता स्क्रीनिंगला बघितलं, दोन वेळा आम्ही गाणी बघितलंय आणि या गाण्यामध्ये ना माझा फेवरेट, जसं एक मराठी, हिंदी, भोजपुरी गाणे असतात, त्यापैकी एक फेवरेट गाणे ईस्ट इंडियन गाणे असतात, त्याची वाईब मला या गाण्यातून भेटते. तर नक्की तुम्हाला सुद्धा बघायला ते भेटणार आहे, नाही का ब्रो? नक्की बघा, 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 गाणी बघा. चला, आमचे भाऊजी आलेले आहेत आणि भाऊजींना भेटून खूप भारी वाटला. आलेले लवकर, पण भेट अशी झाली की कार्यक्रम इथे पूर्ण चालू आहे. आणि बरं, चला भाऊजींना थोडासा भेट घेऊया आणि लवकरच आमचा रिक्षावाला येणार आहे तुमच्या भेटीला रिक्षा घेऊन. आणि बरेचसे रिक्षा त्यांनी बीचवर मी स्टोरी बघितली आहे, पण मी रुसलोय, भाईनी मला बोलवलं नाही, लक्षात ठेव. हे रिक्षावाला गाणी चालणार, कारण की गाण्याचा जो बोल आहे काय रिलेटेड असेल, कारण की गाणी आपण 15-16 वर्ष अगोदर, अविनाश दादाला माहीत असेल. भाऊजी, हा गाणी किती वर्ष अगोदर आला असेल रिक्षावाला? कारण की भाऊजी तर ते मध्ये गुंतलेलेच आहेत नाही का, 15-16 वर्ष झालेले असतील आणि त्याच्या रिलेटेड गाणी येतोय रिक्षावाला. सो आपल्या जवळपास असेलच तारीख. आणि इथे आमचे भाऊ आहेत.
लवकरच
लग्न इथे कट कट. आणि इथे आहे जयेश पाटील, माझी पहिल्यांदा भेट झालेली आहे. खूप मल्टी टॅलेंटेड आहेत. त्यांचे रील्स वगैरे मी जेव्हा पण इथे तेव्हा बघतो आणि ते गेटअप करतात ना, खरोखर खूप छान करतात जे पण काय बनवतात.
जयेश भाऊचा सगळ्यात भारी गेटअप आता तुम्ही नवरात्रीला बघितला असेल.
एडुसनला जो त्यांनी केलेला होता.
मी स्वतः ओळखला नव्हता तर बरं, कोण आले?
नाही नाही, नाही ओळखणार ना व्यक्ती, कारण की तो जो त्यांनी आणि तो आपल्या एक कॉमेडी म्हणून बोलतो, तो कसं काय ओळखणार, तो तर पृथ्वीच्या बाहेरचा व्यक्ती होता.
नाही. हँडमेड होता, पूर्ण हँडमेड.
<laughs> नाही खरोखर. आणि इथं लॉन्चिंग जी झाली ना, कशी वाटली भाई?
एकदम जबरदस्त गाणी, ते एक नंबर. ते गाण्यासाठी माझी सगळ्यां स्पेशल शिट्टी.
हे म्हणून मी त्याला मल्टी टॅलेंटेड बोललो, म्हणजे असे खूप सारे टॅलेंट असतात. तर चला आता जसं गाण्याचं नाव आहे काय पाहिजे पहिला जावाला, तर आता आम्हाला बोलते काय पाहिजे जावाला, आता पाहिजे जावाला.
जावया जावाला. काय पाहिजे जावयाला जावाला.
इथं मीटिंग चालू आहे, पण मी मीटिंग थोडंसं थांबवणार आहे. सर्वात पहिला तर इथं बाबा बोल, मी बाबांचं नाव घेणारच. बाबा सॉरी, किसन फुलोरे हा असे व्यक्ती आहेत ज्यांचं या बाबू एवढा होतो मी, त्यांचा गाणी आलेला होता बाबांचा शिर्डीला चाललोय पायी पायी. आणि आमच्या गावातून जस्ट पालखी चालू झालेली, मग त्या टायमाला रील्स वगैरे काही असं काही होतच नव्हतं, पण ते गाणे आम्ही ऐकत राहायचो कंटिन्यू. जेव्हा बाबा 7-8 दिवस आम्ही पालखीत चालत जायचो ना, तेव्हा तो तुमचा गाणे ऐकत जायचो. खरोखर खूप भारी आहे. आणि असे बरेचसे गाणे तुम्ही घेऊन आले. तो गाणी ट्रेडमार्क होता खरोखर, कारण की पालखी आली की पहिला गाणी तो अजूनही सुद्धा लागतो. जेव्हा आता तर रील्स आलेत, रील्समध्ये पण जेव्हा आम्हाला एखादा ऑडिओ घ्यायची असेल ना तर नक्की आम्ही घेतो आणि तुम्हाला भेटून. आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला आणि कोण बोलणार आहे का, बाबांचा एज 67 आहे, लुक बघा 67 आहे, मी जे ऐकतो ते ऑब्व्हियसली घेणार लक्षात.
नक्की नक्की नक्की. अरे बापरे, लक्षात ठेवला का?
आणि 67 आहे.
वा वा, क्या बात आहे.
आणि त्याच्यानंतर जो तुम्ही व्हॉइस दिलाय एका जावईचा, तो कोणाच नाही, म्हणजे जर सांगितला नाही ना का किसन फुले किंवा बाबांचं गाणी आहे तर कोण ओळखणारच नाही, कोणच नाही ओळखणार की खरोखर खूप छान.
हो, अरे वा,
आणि तुम्हाला भेटून परत एकदा मिळतो, खूप भारी वाटलं, खूप
खूप खूप धन्यवाद.
वधू मालकाची
खूप खूप खूप
असंच प्रेम राहू द्या
विनंती आहे की
खूप.
कायम,
सोबत घ्यायचं आहे, तिकीट
आणि खरोखर
कायम असंच प्रेम राहू द्या आणि तुमच्या शुभेच्छा ही माझी एनर्जी आहे.
तुम्हाला यासाठी आहे. आणि नवरदेवाचे बापू त्यांची सुद्धा नम्रतेची विनंती आहे की सगळ्यांनी जेवून घ्यायचं आहे.
खूप खूप. आणि बाबांना एक मी विचारणार आहे की बाबा, आम्ही तर आता यूट्यूब आलाय, तर यूट्यूब आल्यामुळे आम्ही काय करतो, सकाळी गाणी सोडतो किंवा 5 वाजता गाणी सोडतो, बरोबर.
कारण त्यांची एवढी घाई त्यांची की लग्न होऊन गेले, त्यामुळे त्यांची सुद्धा नम्रता विनंती आहे की तुम्ही सगळ्यांनी जेवून घ्या.
पण तुमच्या टायमाला तुम्ही जेव्हा कॅसेट यायचे, तुम्हाला काय प्रमोशनला किती वेळ लागायचा जेव्हा एखादा कॅसेट लोकांपर्यंत पोहोचायचा असेल तर?
पहिले रांग लागा, लाईन लागा, लाईन लागा.
खरं तर ना ते काय बोलतात, एका जवळ गेला की तो दुसऱ्याला पाठवतो, दुसऱ्याकडून तिसऱ्याला, तिसऱ्याकडून चौथ्याला, बस हे.
तेव्हा कॅसेट असायची नाही का?
हा कॅसिडीज. मी आताच हे पम्या, ये पम्या, ये पम्या, या ना, या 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 या.
नाही का कॅसेट असायची त्या टायमाला?
आत्ताच हे बोलले मीटिंग चालू आहे आणि मीटिंग जो तुम्ही जो शब्द वापरला ना की शिर्डीला चाललोय पायी पायी, ह्याने तोच शब्द आत्ताही सांगितला की शिर्डीला चाललोय पायी पायी, मी रोजच ऐकतो आणि मला खूप आवडतो.
हां,
ह्याच्यात
हा, मला ते गाणं माझ्या नेहमी तोंडात असतं, नेहमी तोंडात असा का कुठे चालताना, गाडी चालवताना.
नाही त्या टायमाला बघा ना, आता आम्ही प्रमोशन कसं साहजिक बघा ना, आज प्रमोशन केला, उद्या पूर्ण महाराष्ट्र भारताला गाणी पोहोचेल सकाळी किंवा संध्याकाळपर्यंत. पण तुमच्या वेळेत कॅसेट लोकांपर्यंत पोहोचेल म्हणजे लोणावळ्याला जा किंवा शिर्डीला जा, तिथं कॅसेटी वाटप करा, ते पण फ्री ऑफ कॉस्ट.
कॅसेट.
मग गाणी हिट झाला तर लोकांपर्यंत आपण पोहोचणार, नाही हिट नाही झाला तर कॅसेटी कुठेतरी पडून राहतील. पण आताच्या काळात सर्व इझी झालाय. पण तुम्ही कलाकार जुने आहात आणि जुना ते सोनं खरोखर. Thank you बाबा, thank you.
Thank you, खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
मम्मी, मम्मीवाला भेटला.
ओ यस यस यस, ती पण माझी मम्मी.
मम्मी, मला सांगा, किती त्रास देतो सकाळचे उठून तुम्हाला? रच्चे झोपता बिपताना काय त्रास किती देते? त्या ठीक आहे, तुम्ही खरा खरा सांगा, तो जेवायला होता कुठं शर्तीना, तुम्ही खराच जेलताय की <laughs> काय? ती क्लिप यार, डेंजर बिर्याणी खायला. खरोखर मी मस्ती करतोय, पण खरोखर तुम्ही जी ऍक्ट केले ना, हा भाई तर करतोच, पण त्याच्यानंतर तो तुम्ही डायलॉग त्यांनी पंच केला आणि तुम्ही लगेच लॉक लावून चलो भाई निकलो शर्यती को. खरोखर खूप भारी. आणि भाई
बिर्याणी आई आणि बाबा आहे ना, सपोर्ट फुल करतात मला. मी जसं सांगतो तशी ऍक्टिंग.
घरी जाऊन मार खाणार रे. बायकोचं नाव कोण देईल?
कधी पण व्हिडिओ करायची गेली ना, पहिल्यांदा नाहीचा पाया
हा, हे पंच लाईन होते का? ही बॅकअप होता, बॅकअप वाचवायचा बॅकअप होता वहिनी.
नाही, नाही, पाया घालते डायरेक्ट, नाही बनवणार. मग तिला चार पाच वेळा भाव द्यायचा, मग ती बनवणार.
ऍक्च्युली हा, कुठला भांडी घासायला विजा का काम असते?
मग तोच काम.
<laughs> तोच काम. आणि खरोखर भाई, तुला भेटून खूप भारी वाटला, छान. आणि ऍक्टिंग जशी तू नॅचरल आहेस तेच तुझं त्या सीन मध्ये दिसलं. त्याच्यानंतर खूप खूप भारी वाटलं. चला, आता जेवून घेऊया.
फिट.
फिट नाही का काम फिट.
डायरेक्ट.
चलो बाय बाबा. ताई आम्हाला भाव नाही देत. किती वेळ झाला शोधता.
हे बघ, नाही नाही, व्हेज आहे म्हणून ना, व्हेज आहे म्हणून भाव नाही दिला का?
तू गब्बस. तुझे पोरीला विचारला, तुझे पोऱ्याला विचारला.
मग सॉरी सॉरी.
नाही, सॉरी कशाला?
आहे आता जर सॉरी
तुला दोन्हीला आवाज बी दिला मी.
आमच्या गडबडीत.
मग
ओळखलं नसेल. हा नाही का, जेव्हा माझ्या पोरांच्या लग्नात येईल ना तेव्हा ओळख नाही दिले तर सांग.
तोपर्यंत डोकरं हो आम्ही. तनुजी लग्नाला अजून 10 वर्ष बाकी आहेत.
हा, 10 वर्ष तुझ्या तोंडात साखर म्हणून तिला असं वाटते.
म्हणजे अजून
हा,
हा, ते लवकर करा, लवकर उरकाचा.
तिला विचार, तिला विचार.
हा, मग ठीक आहे ना. आता काय किती 17-18 वय असेल
अरे मी काय म्हणता माहितीये का, जावायला कमी पडते तर पडते, तुला काय कमी पडलं आता? हा गोंगाट घातले मग जेवू ना.
जेवायला. चला, आता व्हेज आणि व्हेज व्हेज. आणि मम्मी इथं सोय करते व्हेजची मला. आणि विकी, तू आपल्याला जावाचा.
अरे व्हेज वाले जाम निघले आज.
चले, bye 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 bye.
Bye.
चलो बाय प्रसाद भाऊ, बाय. चला, निघतो आता घरी.
बाय बाय. गाणी चालवा आता तुमच्या हातात आहे, नक्की चालवा.
आम्ही पण नक्की सकाळी तुम्हाला बाईट रेडी असेल.
100%.
चला बाय.
प्रसाद दादाच काही घेतला नाही.
Bye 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 bye. अरे तू तर आपने सातवाला बंद आहे. वहिनी बाय.
आपण साथ में जाएंगे.
हो बाय. आणि आमचे भावना जरा कमी त्रास द्या, कशाला त्याला विचारायला त्रास देता तुम्ही.
सारखे सारखे कॉल करतात.
हा, सारख्या इच्छे इथे कॉल करता. चला दीदी बाय, मम्मी बाय.
हे तेवढं प्रेम आहे तिचा नवऱ्यावर.
हा वहिनी वर्ष सांगतो, कोणलाही फोन लावला तर त्यांनाच फोन लागते.
मग त्याच्यावरून समज.
ए कोणलाही नाही, कोणला पण लावायला घेतला का त्यांचा नंबर क्लिक करते.
कोणलाही म्हणजे कॉन्टॅक्ट सिरियस होते.
म्हणजे ती सवय झाले, त्यांना सवय
कोणला पण कसा.
अहो म्हणजे कॉन्टॅक्ट लिस्ट मध्ये असं क्लिक करायचंय, बरोबर.
झाले त्यांच्याच नंबरवर क्लिक करायची सवय झाली.
तरी पण त्यांचं भारी आहे की तेवढं सपोर्टिव्ह पर्सन आहे. मम्मी झाले, पप्पा झाले, खरोखर खूप भारी आहे. आणि गाणी आलेलं आहे मम्मीचा, मम्मीची गाणी खूप, जसं मागच्या वर्षी
मम्मी सपोर्ट करा. खतरनाक.
आणि गाणी बघितलेलं नसेल तर खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिलेलं लिंक, नक्की डिस्क्रिप्शन मध्ये टाकलेले लिंक तुम्ही जाऊन बघा काय पाहिजे जावायला.
आणि सगळ्यांनी स्टोऱ्या टाका.
आणि याच्यामध्ये मेसेज पण आहे, ते तुम्हाला गाणी बघितल्यावर समजेल. मी आता सांगेल, रिव्हील करेल तर तुम्ही लोक गाणी बघणार नाही. भाविका काय बघते रे?
मला जेलसी होते, मम्मीने मॅकला घेतले, मला नाही घेतला.
ओ
हाय.
बाबा बाबा तू
मम्मी मम्मी
नाही नाही, तूच माझी पोर आहे.
बाबा बाबा मम्मी पहिला भाविका अशी यायची नाही, नाही का, नाही का?
नाही, आता एकदम भारी आहे बाबा.
हा
नाही, नको नको रे, नको.
मम्मी नुसतं आल्यापासून
चालेल चालेल. मी तुला चांगला सांगतोय, चांगलं चांगलं सांगतोय, चांगलं. चलो Tanvi, bye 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 bye.
नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
आणि हिची एक फुटेज, तन्वीची फुटेज मी इथे टाकली आहे या साईडला, म्हणजे तुम्ही स्टार्टिंगलाच बघितलेली असेल. हाच तो चेहरा एवढा भारी दिसत होता. <laughs>
खूबसूरती का राज है.
हाँ हाँ, और ये प्रोडक्ट यहाँ से आया हुआ है. और उसी के साथ अब हम यहाँ पे जा रहे हैं कांतीलाल पाटील म्हणजे आपले पप्पा. कोण बोलणार नाही की पप्पा तू फर्स्ट टाइम ऍक्टिंग करत होता, म्हणजे ते लिपसिंग करत होता खरोखर. आणि तुम्ही राष्ट्रवादी जाहीर प्रवेश केल्याबद्दल धन्यवाद. <laughs> आणि मस्त, चला बाय बाय. अरे विकी भाऊ चल, तुला लांब
विकी घरी कशात येणार ते सांग पहिले.
<laughs>
कशासाठी?
चल बाय.
नाही बाप्पा, फक्त एकच बाकी आहे आता, नीता, ती काही कामाची नाही.
बघ सब तेरे को वही बोलते. चला बाय.
राग नको मानू.
हा कुठली फॅशन आहे, याला काय बोलतात? बॅगी बॅगी. आणि हिची बिचारीची तब्येत डाऊन आहे. तुझी वाटत नाही रे तब्येत डाऊन तुला बघून. तू जेव्हा बोलतेस ना तेव्हा समजतात की हा.
माझा चेहरा लगेच नाही समजत ना, जेव्हा समजते ना मी खूप जास्त झाले असं तर चेहरा बारीक होतो.
अरे बापरे,
पण अशी माझी तब्येत आहे ना, तसं वाटत नाही.
अहो चलो चलो, आता मम्मी ठेवते चहा. आणि गोप्रो झाला असेल माझा चार्ज पूर्ण. यस.